उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
नहीं तो तुमको, अरे नहीं देंगे तो, नहीं देंगे तो, अरे नहीं देंगे तो, अरे लड़ के लेंगे हमारे हक.
द्या आप्पा.
लेंगे हम.
समन्वय समितीचा, समन्वय समितीचा, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा. अरे हमारी मांगे, हमारी मांगे, वरना खुर्ची, वरना खुर्ची, हम सब.
कामगार कृती आपल्या समन्वय समितीच्या वतीने महाराष्ट्र शासनाला जाग यावी. हे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार, झोपेचं सोंग घेतलेलं सरकारला आर जरी टोचली पुराण्याची, त्या आरीने देखील त्यांना जाग येणार नाही. एवढं हे निद्रित अवस्थेत म्हणजे सोंग घेतलेलं सरकार याला जागे करण्यासाठी ज्या काही नवीन पेन्शन योजना म्हणजे जुनी पेन्शन योजना चालू करावी, नवीन पेन्शन योजना बंद करावी, हे संपूर्णपणे आश्वासन देऊन GR म्हणजे परिपत्रक काढले, पण त्याचं अंमलबजावणी केव्हा होणार आहे? या अंमलबजावणीसाठी अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी, 18 महिन्याचा महागाई भत्ता मिळावा, शैक्षणिक धोरण गेल्या 4-5 वर्षापूर्वी येणाऱ्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्र राज्यामध्ये जे ग्रामीण भागात सिनियर कॉलेजेस आहेत, ज्युनियर कॉलेजेस आहेत, ते बंद पडण्याच्या मार्गावर आलेले आहेत. जर ते बंद पडले तर ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण कोण आणि कसं देणार याचा देखील त्यांना जाब विचारला पाहिजे आहे.
मागणी काय ना?
खाजगीकरण, कंत्राटीकरण कशासाठी पाहिजे? खाजगीकरण आणि कंत्राटीकरण
मागणी सांगा.
पूर्णपणे आउटसोर्सिंग कुणाला देतात? त्या दगडूशेठ गणपती हलवाईचा गणपती त्याला तुम्ही आउटसोर्स देतात. अरे बेकार लोक म्हणजे बेरोजगार MPSC pass झालेले तरुण तरुणी त्यांच्या हाताला काम देणार आहेत की नाही, हा मोठा एक सवाल आहे. आणि यासाठी लवकरात लवकर शासनाने जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर यापुढे तीव्र आंदोलन होईल, याची त्यांनी नोंद घ्यावी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.